रत्नागिरी सिंधुदुर्गात महायुतीच्या उमेदवाराचा तिढा अद्याप सुटला नसला तरी केंद्रीय मंत्री नारायण राणे हेच येथून महायुतीचे उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत भाजपचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी राठिवडे येथील भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात दिलेत. केंद्रात सरकार तर मोदींचंच येणार आहे, त्यामुळे त्यांचाच खासदार असला पाहिजे. इथे तर मोदीजींच्या मंत्रिमंडळात आहे, अशाच व्यक्तीला खासदार बनवणं ही जिल्ह्याची आवश्यकता आहे असं आशिष शेलार यांनी स्पष्ट केलंय. यावेळी जिल्ह्याच्या विकासात विनायक राऊत यांचे प्रयत्न 0% राहिल्याचं सांगून त्यांच्या कारभारावर आशिष शेलार यांनी टीका केली आहे. ऐकूया.
10 वर्ष आपल्या जिल्ह्यातील या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील वाया गेली. मी वाया गेली यासाठी म्हणतो की अरे मजबूत सरकार. मागाशी पत्रकार परिषदेत काही पत्रकारांनी विचारलं की विकासाच्या बाबतीत तुम्ही आग्रही आहात, तर या जिल्ह्यातल्या विकासाबद्दल तुम्ही काय बोलणार आहात? मी म्हटलं हो, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं सगळंच आम्ही केलं असं आम्ही म्हणत नाही. बॅरिस्टर नाथ पै मधु दंडवतेंपासून सुरेश प्रभूंपासून नारायणराव राणेंपर्यंत या सगळ्यांनी कामं केली, आपापल्या परीने उत्तम कामं केली. राणे साहेबांचा नंबर त्यामध्ये पुढे आहे. पण गेल्या 10 वर्षात बाबांनो तुमच्या हातून काय गेलं? केंद्रामध्ये एक मजबूत सरकार नरेंद्र मोदीजींच्या रूपाने होतं. ते सरकार ज्या वेळेला विकासाचा रथ आणि गती वाढवत पुढे जात आहे त्यावेळेला फक्त प्रयत्न करणं आवश्यक होतं की जास्तीत जास्त विकासाची दालनं मी माझ्या मतदारसंघामध्ये आणीन, या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आणीन. 10 वर्षामध्ये त्या प्रयत्नांची जर मोजमाप करायची झाली तर विनायक राऊत यांचे प्रयत्न 100 मध्ये 0 0. ज्या काही गोष्टी आल्या ना, या राणे साहेब मंत्री होते, राणे साहेब नेते होते, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, रवी चव्हाण नंतर मंत्री झाले, आमचे नितेश आमदार होते आहेत, ही सगळ्या मंडळी भाजपचे पदाधिकारी, या सगळ्यांनी प्रयत्न करून ज्या गोष्टी आणल्या, पण खासदारांनी केले काय? मला कधी कधी हे वाटतंय, मुद्दामून सांगावं असं वाटतंय, आपला तालुका आपला जिल्हा म्हणून सांगतोय, पुढे ही परिस्थिती येता कामा नये. सरकार तर मोदीजींचं येणारच आहे, इकडचा खासदार विरोधी असून चालणार नाही, येणार नाहीच तो. तुमच्याही मनात आहे, आपल्याही भूमिका आहे, पण एकही मत तिकडे जाणं याचा अर्थ दिल्लीमधून जिंकणाऱ्या आपल्या सगळ्या योजना, निधी, विकास, विकास निधी याला विरोध करण्यासारखा आहे.
त्या निघणाऱ्या गंगेतून निघणारं ते पाणी आपल्या जिल्ह्यात येताना त्याला अडकाटी करण्यासारखं आहे आणि ती अडकाटी नको. ही परिस्थिती येता कामा नये. आणि सरकार ज्याच्यावर बनणार आहे त्या मोदीजींच्याच सरकारमधला, आणि इथे तर जो मोदीजींच्या मंत्रिमंडळातच आहे अशाच व्यक्तीला त्या ठिकाणी खासदार बनवणं ही या जिल्ह्याची गरज आहे, आवश्यकता आहे, पुढच्या पिढीची आवश्यकता आहे. या निवडणुकीचे मुद्दे सुद्धा तुम्ही समजून घेतले पाहिजे. जसं मी तुम्हाला म्हटलं की या जिल्ह्यातल्या कामाबद्दल मोठी यादी आहे, मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगाल मला. रस्ते असेल, वीज असेल, नळपाणी असेल, गॅस असेल, अजूनही त्याची गती वाढवली पाहिजे, पण काही ठिकाणी टॉवरची बांधणी चालू आहे, अजून होते. या सगळ्या रेल्वे असेल, कनेक्टिव्हिटी असेल, AC to DC train असेल, रोजगार निर्मितीच्या संध्यांमध्ये सुद्धा येऊ घातलेले प्रकल्प यांनी अडवले, पण ते आलेले होते, येत होते. या सगळ्या गोष्टी आहेतच. पण मला जर कोणी विचारेल की राणे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे राणे साहेब यांच्या बाजूने का उभं राहिलं पाहिजे, उत्तर अनेक असतील, पण हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सगळ्यात महत्वाचं जे मला वाटतं की माझ्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी योग्य शिक्षण मिळालं पाहिजे, अशा शिक्षणाची व्यवस्था, आणि कोणीच आजारी पडू नये, कोणालाच त्रास होऊ नये, पण पडला तर त्याच्यासाठी आरोग्य व्यवस्था उभी केली पाहिजे. केवळ शैक्षणिक आणि आरोग्य व्यवस्थेमध्ये कोणी कधीच कल्पना केली नव्हती. मी लहानपणापासून येतोय, तुम्ही इथे जन्मलेले आहात, या भागामध्ये मेडिकल कॉलेज येईल, हॉस्पिटल येईल, शैक्षणिक व्यवस्था येतील, कल्पनाच नाही. केवळ या दोन कामासाठी अति प्रचंड मताने त्या ठिकाणी नारायणराव राणे साहेबांचा त्या ठिकाणी विजय हा करावाच लागेल. आता त्यालाही निलेश राणे साहेब बुच लावण्याचं काम काही लोकांनी बुच लावायचं, स्वतः प्रयत्न करायचे नाही, आमचा विरोध नाही शासकीय त्या ठिकाणी येणाऱ्या इस्पितळाला किंवा मेडिकल कॉलेजला. आधी का नाही सुचलं, आधी का नाही केलं, निवडणुकीच्या तोंडावर घोषित केलं, निवडणुकीच्या तोंडावर बजेट प्रोव्हिजन मध्ये दाखवलं, आणि त्यामुळे करायचं की नाही याच्यावरच शंका आहे. झालं तर पाहिजेच, करू पण आम्हीच. मी तुम्हाला सांगतो, या सरकारी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी पुढच्या 1500 दिवसामध्ये निवडणुकीच्या नंतर कोण निर्माण करेल तर भारतीय जनता पार्टी आणि राणेसाहेब करतील. याबद्दल 1500 दिवसाचा हिशोब आम्ही मांडू, 1500 दिवसाचा.
आणि म्हणून लोकसभेत मतं देताना या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आल्या पाहिजेत. ही निवडणूक जगासाठी महत्वाची आहे, भविष्यासाठी महत्वाची आहे, देशासाठी महत्वाची आहे. आणि म्हणून अपप्रचाराला बळी पडण्याचं कारण नाही.